नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर सुनील साबळे आहे आणि मी लहान आणि किशोरवयीन मुला-मुलींचा मेंदू विकार तज्ज्ञ आणि अहमदनगर येथे प्रॅक्टिस करतो. तर मित्रांनो, आज मी आपणाशी लहान मुलांचं जे ब्रेन डेव्हलपमेंट आहे त्यामध्ये लँग्वेज डेव्हलपमेंट म्हणजे बोलणं, तर लहान मुलांचं जे लँग्वेज डेव्हलपमेंट आहे किंवा बोलणं हे कसं होतं, किंवा जे मुलं उशिरा बोलतात तर ते कोणत्या कारणाने बोलतात, त्यांची कसं आपण निदान करायचं आणि त्याचं कसं आपण लवकरात लवकर ट्रीटमेंट करायचं, तर याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, लहान मुलांचं जे ब्रेनचं डेव्हलपमेंट आहे, मी तुम्हाला सांगितलंच असेल माझ्या बाकीचे जे पण व्हिडिओ आहे की जेव्हा बाळ पोटात असतं तेव्हापासून सुरुवात होते आणि जेव्हा बाळ डिलिव्हरी होते त्यानंतर पहिले दोन ते तीन वर्ष तर खूपच क्रुशियल असतात आणि मॅक्सिमम मेंदूची वाढ पहिले पाच वर्षात होते. त्यामुळे आपल्या जर लहान मुलांची जर मेंदूची वाढ व्यवस्थित होत नसेल तर त्याचं जर लवकरात लवकर निदान केलं तर लवकरात लवकर त्याची ट्रीटमेंट केली तर अशी मुले नॉर्मल होऊ शकतात. त्यामुळे लहान मुलांच्या मेंदूची वाढ नॉर्मल होते का नाही हे आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. आणि ते कसे आपल्याला कळेल की अशा मुलांचे जे माइलस्टोन्स असतात म्हणजे विकासाचे टप्पे, ते जर योग्य वयात त्यांनी जर अचीव केले तर अशा मुलाच्या मेंदूची वाढ व्यवस्थित होते हे आपण ग्राह्य धरले पाहिजे. तर मी तुम्हाला सांगितलं की मेंदूच्या वाढीचे वेगवेगळे प्रकार असतात. एक असते मोटर माइलस्टोन्स म्हणजे ज्यामध्ये बसणं, चालणं येतं. तर मुलांनी चार महिन्यात मान सांभाळली पाहिजे, सहा सात महिन्यात पकडून बसलं पाहिजे, नऊ दहा महिन्यात स्वतःहून बसलं पाहिजे आणि एक ते सव्वा वर्षात स्वतः चाललं पाहिजे. ओके. दुसरं असतं लँग्वेज माइलस्टोन्स आणि त्याविषयी आज आपण चर्चा करणार आहोत. तर लहान मुलांची लँग्वेज ही कशी डेव्हलप होते. आता लँग्वेज कसं असतं की ही लँग्वेज म्हणजे आपण लहान मुलं इतरांशी कसं इंटरॅक्ट करतं, कम्युनिकेट करतं. तर युजली आपण पाहिलं की पहिले तीन महिने लहान मुलं युजली रडण्याच्या माध्यमातून दुसऱ्याशी संवाद साधत असतं, की बाळाला भूक लागली तर रडणार. ओके. तर जसं जसं वय वाढतं तसं इतरांशी कम्युनिकेट करण्याचं त्याची जी पद्धत असते ती चेंज होत असते. तर युजली तीन महिन्याचं बाळ हे कुईंग म्हणजे वेगळ्या प्रकारचे आवाज काढायला लागतं. उं आ म्हणजे आनंद झाला तर वेगळ्या प्रकारचे आवाज काढायला लागतं, त्याला कुईंग असं म्हणतात. दोन महिन्याचे बाळ आईला पाहून हसायला लागतं. सहा महिन्याचे बाळ हे बॅबलिंग मीन्स मम the असे वेगवेगळ्या प्रकारचे जे सिलेबल असतात ते बोलायला लागतात, तर त्याला आम्ही बॅबलिंग म्हणतो. ठीक आहे. आणि सहा महिने स्ट्रेंजर अँझायटी पण येते, कारण की लँग्वेज आणि सोशलायझेशन हे हँड टू हँड चालत असतं. नऊ महिन्याचे बाळ थोडं बॅबलिंग त्यांचं वाढतं, म्हणजे दोन दोन शब्दाचे मम्मा दद्दा, म्हणजे त्याला मिनिंग नसतं परंतु असे बॅबलिंग करायला लागतं. आणि एक वर्षाचे मुलं हे मिनिंगफुल शब्द बोलायला लागतात, म्हणजे आईला मम्मी, पप्पाला पप्पा. तर एक वर्षाच्या बाळाने कमीत कमी एक शब्द मिनिंगफुल, अर्थपूर्ण शब्द हा बोलला पाहिजे. दीड वर्षाच्या बाळाने कमीत कमी आठ ते दहा मिनिंगफुल शब्द बोलले पाहिजे. ओके, काही मुलं पंधरा ते वीस शब्द पण बोलतात, परंतु कमीत कमी आठ ते दहा मिनिंगफुल शब्द बोलले पाहिजे. दुसरी गोष्ट, त्यांनी म्हणजे नॉन व्हर्बली पण कम्युनिकेट केलं पाहिजे, म्हणजे डोळ्याला डोळे लावून पाहणं, त्याला विचारलं कान कुठे नाक कुठे तर पॉइंटिंग करणं, तर हे पण दीड वर्षात झालं पाहिजे. दोन वर्षाच्या बाळाने कमीत कमी पन्नास शब्द अर्थपूर्ण आणि दोन शब्दाची वाक्य, म्हणजे मम्मा पाणी, ओके, किंवा जेवण दे, तर दोन शब्दाचे वाक्य बोलले पाहिजे. आणि दोन कमांड्स फॉलो केले पाहिजे की हा बॉल पप्पाकडे देऊ नये, तर असे कमांड्स फॉलो केले पाहिजे. तीन वर्षाच्या बाळाने कमीत कमी दोनशे अर्थपूर्ण शब्द आणि तीन शब्दाचे वाक्य बोलली पाहिजे. तर हे जे लँग्वेज माइलस्टोन्स आहे तर हे नॉर्मल ठर म्हणजे माइलस्टोन्स असतात. जर आपला मुलगा जर हे जे मी सांगितलेले माइलस्टोन जर अचीव करत नसेल तर आपण समजायचं की त्याला बोलण्याला उशीर आहे. फॉर एक्झाम्पल, मुलगा दीड वर्षाचा झाला पण एक पण अर्थपूर्ण शब्द बोलत नाही, दोन वर्षाचा झाला पण अर्थपूर्ण शब्द बोलत नाही, तर समजायचं की बाळ हे त्याचे जे लँग्वेज माइलस्टोन्स आहे ते उशीरा आहे. ओके, आता बाळ हे उशिरा का बोलतं? आता उशिरा बोलण्याचे वेगवेगळे कारण असतात. आणि सगळ्यात पहिले कसं असतं की लहान मुलगा ऐकून बोलण्याला शिकतं, तर अशा मुलांना काही ऐकण्याचा तर प्रॉब्लेम नाही आहे, तर हे आपण पाहिलं पाहिजे. तर त्याच्यासाठी काही विशिष्ट टेस्ट असतात, बेरा टेस्ट किंवा ओई टेस्ट असते, ती केली जाते. ओके, तर पहिले ऐकण्याचा प्रॉब्लेम आहे का ते पाहणं. दुसरा प्रॉब्लेम असतो की ज्याच्यामध्ये लँग्वेज पण उशीर असतं, परंतु त्यामध्ये सोशलायझेशन पण उशीर असतं आणि त्याला ऑटिझम म्हणतात. तर ऑटिझम म्हणजे स्वमग्नता, की मुलं स्वतःच्याच दुनियामध्ये राहतात, इतरांशी संपर्क साधत नाही. त्यांचे जे लँग्वेज माइलस्टोन्स आहे म्हणजे ते डिले असतात, म्हणजे बरेचसे मुलं बोलत नाही, अर्थपूर्ण बोलत नाही. ओके, म्हणजे आईला आई म्हणत नाही, दीड वर्षाचा झाला, दोन वर्षाचा झाला, पप्पाला पप्पा म्हणत नाही, पाण्याला पाणी म्हणत नाही. तर त्यांचे लँग्वेज डिले असतात. त्यांचं सोशलायझेशनचा पण इश्यू असतो, म्हणजे ते I to eye contact करत नाही.
ओके, त्यांना विचारलं कान कुठे नाक कुठे दाखवत नाही. त्यांना जर काही पाणी असेल तर पॉइंट करत नाही की पाणी पाहिजे. ओके, ते आईचा हात धरून ते पाण्याकडे घेऊन जातात. काही मुलांना बोलता येतं, ते पोएम पण बोलू शकतात, परंतु कुठेतरी पोएम ऐकलेली असते आणि ते आपलं संभाषण चालू असेल तर पोएम बोलणार, गाणं म्हणणार. ज्या परिस्थितीत जे बोललं पाहिजे ते बोलत नाही आणि कुठेतरी कधीतरी ऐकलेलं असतं ते बोललं जातं, म्हणजे आउट ऑफ the context ते बोलतात. बरेच मुलं रिपीट करतात, म्हणजे दोन तीन वर्षाचे झाले तरी रिपीट करतात, दीड वर्षात मुलं रिपीट करतात, पण जे रिपीट करणे म्हणजे त्याला विचारलं तुझं नाव काय, तर त्यांनी त्याचं नाव सांगितलं पाहिजे. उदाहरणार्थ दोन वर्षाचे बाळ झालं, त्यांनी त्याचं नाव सांगितलं पाहिजे. तीन वर्षाचं बाळ झालं, त्याला काही विचारलं तर त्यांनी सांगितलं पाहिजे. तर त्याला आपण विचारलं तुझं नाव काय, तर तो तेच बोलणार, तुझं नाव काय. ओके, तर याला इकोलेलिया म्हणतात. तर ते असेल तर तो ऑटिझम मध्ये एक महत्त्वाचा सिम्पटम्स असतो. अशा मुलांना म्हणजे त्यांचं नाव पुकारलं तर त्यांना ते लक्ष देत नाही. ओके, त्यांना त्यांचं जर मोबाईलवर आवड आवडीचं गाणं लागलं तर ते लगेच तिथे जाणार. ओके, परंतु त्यांचं त्यांच्या नावाने हाका मारल्या तर ते बोलणार, ते ध्यान देणार नाही. त्यांना सोशलायझेशनचा प्रॉब्लेम्स असतो, म्हणजे ते इतर मुलांशी खेळत नाही, स्वतःच्या दुनियेत राहतात. ओके, अशा मुलांना सेन्सरी इश्यूज असतात, म्हणजे अशा मुलांना काही जे सेन्सेशन असतात, म्हणजे टच असेल तर त्याला काही मुलं हायपर सेन्सिटिव्ह असतात, काही हायपो सेन्सिटिव्ह असतात. सो कोणताही म्हणजे हिअरिंग असेल, टेस्ट असेल, टच असेल, स्मेल असेल, तर काही सेन्सेशनला ते हायपर सेन्सिटिव्ह असतात, काहींना ते हायपो सेन्सिटिव्ह असतात. अशा मुलांमध्ये युजली प्रिटेंड प्ले नसतं, म्हणजे मोबाईल असेल तर त्याला हॅलो करणे, डॉल असेल त्याला फिडिंग करणे, तर हे जे प्रिटेंड प्ले असतं तो नसतो त्यांच्यामध्ये. आणि अशा मुलांना एक रिस्ट्रिक्टेड आणि repetitive patterns of movements and interest असतं, म्हणजे हाताची अशी काही हालचाल करतात किंवा एखादी पर्टिक्युलर गोष्टी असते, म्हणजे एखादं खेळणे आहे, त्याचे पाय असतील, चाकं असेल तर ते चाकच ते हलवतात, त्याच्याबरोबरच खेळतात. ओके, काही पर्टिक्युलर खेळणे असतं तेच त्यांना आवडतं, तेच घेऊन ते दिवसभर फिरत असतात. त्यांना घरात पर्टिक्युलर ज्या गोष्टी असतात ते एकाच ऑर्डरनी ठेवलेलं चांगलं त्यांना आवडतं. जर त्या ऑर्डर्स जर बदलल्या तर त्यांना खूप राग येतो, ते टेम्पर टँट्रम थ्रो करतात. तर हे वेगवेगळे जे सिम्पटम्स असतात, म्हणजे लँग्वेज डिलेवरवर जर हे सोशल इश्यूज आणि बाकीचे सेन्सरी इश्यूज असेल तर मग अशा मुलांना ऑटिझम असू शकतं.
तिसरं कारण असतं की जर ब्रेनला कशाही प्रकारे इजा झाली, फॉर एक्झाम्पल जर बाळ पोटात असताना जर आईला काही टॉर्च ग्रुप ऑफ इन्फेक्शन झाला, म्हणजे ताप येऊन अंगावर पुरळ आली असेल, तर ते इन्फेक्शन बाळाच्या ब्रेनमध्ये जाऊन त्याला इमेज डॅमेज करू शकतं. डिलिव्हरीच्या वेळी जर बाळाला काही इजा झाली, म्हणजे बाळ कमी वजनाचं आहे, कमी दिवसाचं आहे, बाळ रडलं नाही, किंवा बाळाला काचेच्या पेटीत ठेवावं लागलं, ऑक्सिजन लागलं, डिलिव्हरीनंतर बाळाची साखर कमी झाली, किंवा बाळाला मेनिंजायटिस झालं, किंवा बाळाच्या मेंदूमध्ये इन्फेक्शन झालं, मेनिंजायटिस झालं किंवा रक्तस्राव झाला, तर कोणत्याही प्रकारे जर ब्रेनला डॅमेज झालं, ब्रेनच्या डेव्हलपमेंटवर त्याचा परिणाम होतो आणि असे मुलं उशिरा बोलतात. तर हे तिसरं कारण आहे. चौथं कारण म्हणजे की जेनेटिक कारण, की काही जीन्स असतात, म्हणजे आपल्या शरीरात गुणसूत्र असतात, ते ज्याच्यात जीन्स असतात, त्या जे जीन्स ब्रेनचं प्रोटीन्स तयार करतात. तर काही जीन्समध्ये प्रॉब्लेम असेल तर ते जीन्स जे प्रोटीन्स मेंदूसाठी जे आवश्यक असतात ते तयार करत नाही, त्याच्यामुळे मेंदूची वाढ उशिरा होते आणि मग अशी मुलं सर्व क्रिया उशिरा करतात, उशिरा बोलतात. काही मुलांना स्पेसिफिक लँग्वेज इश्यूज असतो, त्यांना आम्ही स्पेसिफिक लँग्वेज डिसऑर्डर म्हणतो, की बाकी सगळं व्यवस्थित असतं, फिजिकली व्यवस्थित असतात, समजतं, नॉन व्हर्बली बी कम्युनिकेट करतात, पॉइंटिंगने कम्युनिकेट करतात, ऐकू पण येतं, परंतु बोल बोलत नाही. तर त्यांना आम्ही स्पेसिफिक लँग्वेज डिसऑर्डर्स असं म्हणतो. काही मुलांना मग काही तोंडाचे प्रॉब्लेम्स असेल, म्हणजे टंग टाय असेल किंवा काही ओरल त्यांना काही क्लेफ्ट लिप्स वगैरे प्रॉब्लेम्स असेल, तर असे मुलं उच्चारमध्ये, स्पीचमध्ये प्रॉब्लेम असतो, म्हणजे त्यांचं समज व्यवस्थित असते, बोलतात, पण उच्चारामध्ये प्रॉब्लेम असतो. तर युजली हे चार पाच प्रकारच्या कारणामुळे लहान मुलं उशिरा बोलतात. ओके. आता जर आपलं बाळ उशिरा बोलत असेल तर मग त्याचं कसं निदान करायचं? तर आम्ही अशा मुलांचं पूर्णपणे पहिले त्यांची जी हिस्ट्री असते त्याच्यामध्ये लहान मुलांचा जन्म कसा झाला, त्याचे जे वेगळ्या प्रकारचे माइलस्टोन्स त्यांनी कसे अचीव केले, बाकीचे काही त्याला इश्यूज आहे का, ते सर्व आम्ही पॅरेंट्सला विचारतो, त्याची फिजिकल एक्झामिनेशन करतो आणि त्याच्यानुसार मग काही ज्या टेस्ट असतात, तर सर्वात महत्त्वाची टेस्ट असते की त्याचं हिअरिंग असेसमेंट केलं जातं, बेरा टेस्ट केली जाते, किंवा ओई टेस्ट असते. काही मेंदूच्या वाढीसाठी आवश्यक घटकद्रव्य जर शरीरात कमी असेल तर काही ब्लड टेस्ट केले जाते, उदाहरणार्थ थायरॉइडची टेस्ट केली जाते. अशा मुलांना जर काही फिजिकल एक्झामिनेशनमध्ये आम्हाला आढळलं तर त्यांचा एम आर आय केला जातो आणि काहींना वाटलं की काहींना जेनेटिक त्रास असेल तर त्याच्यानुसार जेनेटिक टेस्ट वगैरे केले जातात. काहींना वाटलं की याला एपिलेप्सी असू शकतं तर एक मेंदूचा आलेख ई जी नावाचा टेस्ट केली जाते. तर डॉक्टर त्याचे जे हिस्ट्री आहे, एक्झामिनेशन, त्याच्यानुसार टेस्ट ॲडवाईस करतात आणि त्याच्यानुसार मग ते डायग्नोज करतात की स्पीच डिले हा कोणत्या कारणाने आहे.
आता अशा मुलांचं ट्रीटमेंट कसं केले जाते? तर आपल्या मुलाला जर स्पीच डिले असेल तर ते नेमकी कोणत्या प्रकारचं आहे, म्हणजे फक्त स्पीच प्रॉब्लेम आहे की त्याला मग ऑटिझम आहे की ओव्हरऑल त्याचं ब्रेन लेट होत आहे, तर याच्यानुसार त्याची ट्रीटमेंट ठरली जाते. काही स्पेसिफिक कारण असेल तर ते ट्रीट केलं तर बराचसा फायदा होऊ शकतो. परंतु ओव्हरऑल जर स्पीच डिले असेल तर त्याच्यासाठी आम्ही त्याला तीन प्रकारचे ट्रीटमेंट असते. फर्स्ट म्हणजे की मेंदूच्या ग्रोथसाठी जे आवश्यक घटकद्रव्य त्याला आहारातून भेटावे, तर आहार आम्ही त्यांना पौष्टिक आहार आम्ही ॲडवाईज करतो. उदाहरणार्थ आम्ही त्यांना हिरव्या पालेभाज्या, फळं, मोड आलेली कडधान्य असेल, वेगळ्या प्रकारचे मिलेट्स असतात, ड्रायफ्रूट्स असतात, बिया असतात, त्याचे जवसची बी, सूर्यफूल, ओके, पंपकिन्स सीड, तीळ, त्याची पावडर बनवून जेवणात टाकून देणे किंवा गावरान तूप. तर असे जे पौष्टिक आहार आहे आम्ही त्यांना ॲडवाईज करतो की जेणेकरून ब्रेनची डेव्हलपमेंट चांगली व्हावी. काही आहार जो ब्रेनच्यासाठी खराब असतो ते अवॉइड करायला लागतो. आम्ही त्यांना साखर बंद करायला लावतो, त्यांना दूध बंद करायला लावतो, गहू कमी करायला लावतो. गव्हाच्या ऐवजी अल्टरनेटिव्ह म्हणून ज्वारी, बाजरी, तांदूळ, नाचणी, वेगळ्या प्रकारचे मिलेट्स असतात. उदाहरणार्थ foxtail millets, brown top millets, little millets, कोडिया कोडो मिलेट्स, बन्यार्ड्स मिलेट्स, जे वेगळ्या प्रकारचे मिलेट्स की जे ब्रेनसाठी खूप आवश्यक आणि खूप चांगले असतात, तर ते आम्ही अवॉइड त्यांना द्यायला लावतो. आम्ही अशा मुलांना बाहेरच्या ज्या वस्तू असतात, म्हणजे पॅकेज फूड आहे, बिस्किट आहे, बेकरी प्रॉडक्ट्स आहे, कुरकुरे, चिप्स आहे, जे पण पॅकेज फूड असतात ते बंद करायला लावतो. कारण की हे जे पॅकेज फूड असतात तर ते त्याच्यातले सगळे न्यूट्रियंट्स काढले जातात. ओके, कारण की ते अन्न सडू नये. कारण की आपल्याला माहिती आहे घरी आपले जे अन्न बनवतो तर ते काही तास टिकतं, कारण की त्याच्यामध्ये बॅक्टेरिया ग्रो होतो. परंतु हे जे पॅकेज फूड असतात ते आठवडे आठवडे, महिने महिने टिकतात का, की त्यातले न्यूट्रियंट्स काढले जातं. ओके, आणि मग न्यूट्रियंट काढलं तर मग त्याला टेस्ट येण्यासाठी त्यात खूप सारं मीठ, त्याच्यात खूप सारी साखर टाकली जाते. असं जे अन्न आहे ते व्यवस्थित दिसूया त्यासाठी कलरिंग एजंट टाकला जातो. असं अन्न जास्त दिवस टिकावे यासाठी प्रिझर्वेटिव्ह, हे सगळे केमिकल टाकले जातात की ते ब्रेनसाठी खूप हानिकारक असतात. आणि असे हे प्रॉडक्ट्स पॅक म्हणजे प्लास्टिकमध्ये पॅक केले जातात. म्हणजे this is a complete जे रेसिपी फॉर डिझास्टर असं मी म्हणू शकतो. तर बाहेरच्या वस्तू अवॉइड करायला लावतो. जिथे वन वे कम्युनिकेशन ते बंद करायला लावतो. उदाहरणार्थ मोबाईल आणि टी व्ही बंद करायला लावतो.
आणि अशा मुलाशी घरी जास्तीत जास्त कसा संवाद आपण साधता येईल, तर आपण असा साधण्याचा प्रयत्न करा करायला लावतो. तर आहार हा महत्त्वाचा आहे. दुसरं असतं की काही मुलांमध्ये काही व्हिटॅमिन्सच्या कमतरता असतात, तर ते आम्ही व्हिटॅमिन्सद्वारे त्यांना ते तपासाद्वारे जर वाटले त्यांना व्हिटॅमिनची कमतरता, उदाहरणार्थ ओमेगा थ्री फॅटी ॲसिड्स असेल, मल्टीव्हिटॅमिन्स असेल, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स असेल किंवा काही न्यूट्रिएंट्स मिनरल्स असेल, तर ते कमतरता असेल तर ते आम्ही सप्लिमेंट करतो. आणि तिसरं असतं म्हणजे थेरपी. जर लहान मुलांना फक्त स्पीचचाच प्रॉब्लेम असेल तर मग आम्ही त्यांना स्पीच थेरपी देतो. म्हणजे ते बोलण्याचे जे प्रॉब्लेम्स आहेत ते त्याच्यावर काम करतात ते थेरपिस्ट. आणि ज्या मुलांना बाकीचे इश्यूज असतात, उदाहरणार्थ ऑटिझम आहे, तर मग त्यांना ऑक्युपेशनल थेरपी आहे, त्याच्या sensory integration, A B A therapy आहे, बिहेवियरल मॉडिफिकेशन, रिमेडियल एज्युकेशन, तर अशा थेरपी करतो. काही मुलांना जे स्पीच बरोबर बाकीचे पण फिजिकल म्हणजे फिजिकल माइलस्टोन्स दिले असेल तर त्यांना फिजिओथेरपी पण देतो. त्यांचं स्पेशल एज्युकेशन्स, त्यांचे बुद्धीत पण प्रॉब्लेम असेल तर स्पेशल एज्युकेशन देतो. तर अशा वेगळ्या प्रकारच्या थेरपी असतात, तिथे थेरपिस्ट थेरपी करून घेतात आणि मग ते पॅरेंट्सनी शिकून घरी पण केलं पाहिजे. आता घरी पॅरेंट्स काय करू शकतात लहान मुलांचं लँग्वेज वाढवण्यासाठी? तर जास्तीत जास्त त्याच्याशी बोलणं, जास्तीत जास्त त्याच्याशी संवाद साधणं हा महत्त्वाचा आणि एकमेव इलाज आहे. तर आई किंवा वडील त्याच्याशी कसा संवाद साधू शकतात? तर पहिला म्हणजे सेल्फ टॉक, म्हणजे आपण ज्या गोष्टी करताय त्या गोष्टीविषयी त्याच्याशी बोलत राहणं. फॉर फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर किचनमध्ये आहे, तुम्ही काही कामं करताय, तर सपोज तुम्ही पोहे बनवत आहे, तर तुम्ही बोलत जाय ना की आई आज पोहे बनवत आहे, आता आईने गॅसवर कढई ठेवली आहे, त्याच्यात तेल टाकलं आहे. तर असं जे जे करतात ते तुमच्या मुलाशी बोलत जा, याला सेल्फ टॉक म्हटलं जातं. दुसरी स्ट्रॅटर्जी म्हणजे पॅरलल टॉक, म्हणजे तुमचं बाळ करत काय जे गोष्टी करताय ते बोलत राहणं, म्हणजे कॉमेंट्री करणं. जसं आपण क्रिकेटमध्ये कॉमेंट्री ऐकतो ना, तर तसं तो जे करतो तसं कॉमेंट्री करणे. फॉर एक्झाम्पल, तुमच्या मुलाचं नाव आरव आहे, तर तुम्ही आरव जे करतोय, सपोज आरव बॉल उचलतोय, आरव बॉल फेकतोय, आरव चमचा आणि जेवतोय, ओके, आरव पोहे खातोय, ज्या ज्या क्रिया करतोय त्या त्या बोलत राहणं. तिसरं असतं ते म्हणजे तुम्ही त्याला क्वेश्चन्स विचारा आणि वेट करा. ओके, तर आपण कसं आहे की क्वेश्चन्स विचार करतो आणि खूप गडबड करतो, त्यांनी अँसर दिले पाहिजे, पण त्याला वेळ द्या आणि जर त्याला अँसर येत नसेल तर त्याला मदत करा. चौथी स्ट्रॅटजी आहे की मॉडेलिंग, म्हणजे आपण करायचं आणि मग त्याला करायला लावायचं. फॉर एक्झाम्पल, आपण सपोज कोणी आपल्या घरामध्ये आले तर मग आपण त्याला नमस्कार म्हणायचं आणि मग आपल्या बाळाकडे पण पाहून आरव काकांना नमस्कार कर. ओके, तर आपण करायचं आणि त्याला करायला लावायचं. पुढची स्ट्रॅटजी म्हणजे एक्सपान्शन, म्हणजे जर तो एक एक शब्द बोलला तर त्या शब्दाला एक्सपांड करणं किंवा त्याच्याविषयी बोलणं. फॉर एक्झाम्पल, त्यांनी बॉल विचारलं तर मग तुम्ही म्हणायचं आरवला बॉल पाहिजे, आरवला बॉल खेळणं आवडतं, म्हणजे त्याच शब्दाचं ते तुम्ही एक्सपान्शन केलं. नेक्स्ट स्ट्रॅटेजी असते की रिकास्टिंग, म्हणजे तुम्ही जर त्यांनी एखादं चुकीचं बोललं, उच्चार चुकीचा केला तर त्याला तो करेक्ट करायचा आणि त्याला ते बोलायला सांगायचं की असं बोलायचं नाही बाळ, असं बोलायचं, म्हणजे बिना रागवता त्याला समजून सांगून त्याला करेक्ट करायचं. पुढची स्ट्रॅटेजी असते की स्टोरी टेलिंग, की स्टोरी टेलिंगमध्ये की जे स्टोरीमध्ये पिक्चर्स असतात ॲनिमल्सचे, तर ते ॲनिमल्सचे पिक्चर्स दाखवून त्याला ॲनिमल्सचे पार्ट्स काय, मग ॲनिमल काय करतोय, मग ॲनिमलची गोष्ट सांगणे, तर अशा पद्धतीने त्याला कम्युनिकेट करायचं आणि वेगळ्या दिवशी वेगळ्या प्रकारच्या ॲनिमलच्या गोष्टी सांगत राहायच्या. पुढचं असतं त्याच्यावर डान्स करणं, त्याच्यावर सिंगिंग करणं, सिंगिंग करताना ॲक्टिंग करणं, त्याच्या माध्यमातून त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी शिकवणं. तर जितकं जास्त तुम्ही त्याच्याशी कम्युनिकेट करणार, आजूबाजूच्या वस्तू असतात, फळांचे प्राण्यांचे चित्र असतात, दुसरे काही चित्र असतात, त्याच्याविषयी कंटिन्युअस त्याच्याशी कम्युनिकेट करणं, त्याला माहिती देणं, त्याच्या डोक्यामध्ये ते शब्द गेले पाहिजे, त्याला ते समजू किंवा नाही समजू, तर जितके जास्त त्याच्या डोक्यात ते शब्द जातील, त्याच्या कानावर शब्द पडतील, तितके जास्त त्याच्याशी कम्युनिकेट करणं हे महत्त्वाचं असतं. तर मित्रांनो, जर आपलं बाळ उशिरा बोलत असेल तर आपण त्याचं लवकरात लवकर निदान केलं, लवकर लवकर ट्रीटमेंट केली आणि ट्रीटमेंटमध्ये आहार असतो, काही विटॅमिन्स असतात आणि जर थेरपी सुरू केली आणि तुम्ही ती थेरपी शिकून जितकी जास्तीत जास्त बाळाशी कम्युनिकेट केलं, दिवसभरात दोन तीन चार तास जर त्याच्याशी कम्युनिकेट करण्याचा प्रयत्न केला, टी व्ही मोबाईल बंद केला, त्याला पौष्टिक आहार दिला, तर आपलं बाळ नॉर्मल बोलू शकतं. फक्त गरज आहे लवकरात लवकर त्याचं निदान करण्याची. तर मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचे काही एक्सपिरियन्स असेल ते कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुम्हाला एखाद्या विषयावर काही व्हिडिओ करायचा, मला तुम्हाला वाटत असेल की एखाद्या विषयावर मी व्हिडिओ करावा, तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.